Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ताई, दोन वर्षापासून कारखाना बंद आहे, अ, तर अ, तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागले, सांगू शकाल तुम्ही?
हो. दोन वर्षापासून आपला कारखाना बंद आहे. मी एक मयत कामगार पत्नी आहे. मला पाच वर्षा माझ्या मिस्टरांना पाच वर्ष झाले तरी मला अजून पेन्शन लागू झालेली नाही. आम्हाला अक्षरशः लोकांच्या शेतात रोजंदारीने कामाला जावं लागतं आहे, कारण या कारखान्याजवळ उदरनिर्वाहाचं कोणतंही साधन नाही. माझी दादांना एकच विनंती आहे की तुम्ही देव माणूस म्हणून धावून यावे आणि आमचा कारखाना सुरळीतपणे चालू करावा. आमची जी शेकडो चुली आज बंद झालेली आहेत ती तुम्ही ऊर्जित अवस्थेत चालू करावी आणि आम्हाला आमची रोजंदारी, जो आमचा पगार आहे, आमचं थकीत देणं कारखान्याकडे घेणं आहे, ते त्यांनी त्वरित आम्हाला द्यावं. आमचे जे मुलं आहेत ते शाळेत जात आहेत. आज अक्षरशः आम्हाला त्यांचा गणवेश घेण्यासाठी सुद्धा आमच्याजवळ पैसे नाही, कारण आम्हाला दररोज रोजंदारीनेच काम करून आमचा उदरनिर्वाह करावा लागतो आहे. माझ्यासारख्या अशा अनेक विधवा महिला आहेत ज्यांना आजपर्यंत कारखान्याकडून एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. अशी आमची अवस्था आहे. तरी आमच्या या अवस्थेवर त्वरित निर्णय घ्यावा एवढीच माझी विनंती आहे.
तर तर तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरे जावं लागले, सांगू शकाल?
हो, आम्हाला खूप अडचणी येतात. मुलांचे लग्न होत नाही. आम्हाला परपंचात खूप अडचण आली. खूपच म्हणजे काहीतरीच अडचण येऊन राहिली. आता दोन वर्षापासून कारखाना बंद आहे, तर आमच्याकडे कोणी फिरूनच पाहिलं नाही. कोणी काही घेतच नाही गैरत आमची. म्हणून मग या प्रॉब्लेम येतात. आम्हाला खूप अडचण येतात. मुलांचे लग्न होत नाही. काही नाहीच ना हातात. कोणी पैसे देत नाही कोणी हातात. असं चालू आहे.
काही सहा महिन्यापासून, आता सहा महिन्यापासून तुम्ही वारंवार तक्रार करताय, कोणी त्याची दखल घेतली नाही का?
आजपर्यंत कोणी दखल घेतली नाही आमची. आम्ही नाशिकपर्यंत जाऊन आलो, पण आमची अजून कोणीच दखल घेतली नाही. जेव्हा झाले तेव्हापासून आम्ही अं, या चालू आहे. कोणी दखल घेतली नाही. आम्ही आता मागे मागच्या हप्त्यात अं, देवळाला गेलो होतो, तहसीलला गेलो होतो, बंगल्यावर गेलो होतो. सगळीकडे आम्ही ते पत्र दिलं, पत्र दिलं ना हो? हां, निवेदन दिलं आम्ही. तर आम्हाला अजून कोणाचा फोन नाही आला. तुम्ही काय विचारता, काय करू राहिले, काय नाही, कोणीच काही विचारलं नाही आम्हाला.
ताई, तुमची मागणी काय आहे बुवा असं?
आमची मागणी काय, आम्ही आता रिटायर आहे, त्याच्यामुळे मग आमचं द्यायलाच पाहिजे ना. आम्हाला काही मिळालं तरच आम्ही पुढचा मार्ग काढू शकू ना, कारण आमचं घरचं काहीच नाही. त्याच्यामुळे मग आम्ही तेवढ्यावरच आहे. आता इथं जास्त कोणाचे पोरं शिक्षणाचे, कोणाचं या सर्व आहे ना, त्याच्यामुळे मग आम्हाला तेवढाच आधार आहे. आम्ही बी लढलो होतो, पण तेवढ्यासाठी आता हे मतदानला आम्ही कुठे कुठे जाऊन आलो, ते सर्व आश्वासन द्यायचं, असं करू तसं करू, कोणीच काही करू शकत नाही. त्याच्यामुळे पुढचा मार्ग काढावा लागेल नाही.
ताई, पंचवीस तारखेला उपोषण आहे, तर महिला पण बसणार आहेत का कारखान्यावर?
हो हो आम्ही बी बसणार.
महिला आमचं एकच विनंती आहे, फक्त कारखाना लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, एवढंच आमचं.
धन्यवाद ताई. आम्ही पण नक्की प्रयत्न करू की कारखाना लवकरात लवकर चालू झाला पाहिजे, यासाठी आम्ही पण लढा तुमच्यासोबत आमचा पण लढा असणार आहे. धन्यवाद.
जो वसंतदादा कारखाना बंद आहे, अं, कारखान्याकडे आतापर्यंत कोणच लक्ष देत नाही. नाईलाजाने मला एक पाऊल उचलावं लागले आहे. नुसतं बोलणं आणि करतं करणं हे यात फार फरक असतो. त्याच्यावर काहीतरी करून दाखवावं या रीतीचा मी पहिल्यापासून आहे. नाही तर आमचे बरेच मंडळी फक्त करू, आम्ही एक सूचना आहे, आम्ही करणं आहे, बस एवढ्यावरच अवलंबून आहेत. आता हा जो कारखाना जरी बंद असला, हा माझ्या एकट्याचा नाही का मी एकटा उपाशी नाही, माझ्याबरोबर शेकडो कर्मचारी आहेत जे आज उपाशी आहेत. पण मला हेच कळत नाही की आपले जे शेकडो जे कर्मचारी झोपलेले आहेत यांना अजून जाग काय येत नाही. जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना पण माझी विनंती आहे, कर्मचाऱ्यांना पण विनंती आहे की सर्व आपसातले जे काही तुमचे असे तंटे वाद हे जे काही असतील ते फक्त एके दिवसासाठी का होईना बाजूला ठेवा आणि पंचवीस तारखेला उपोषण ठिकाणी या. कारण मी स्वतः वैयक्तिक बसणारच आहे, पण ज्यांची इच्छा असेल त्यांनी पण या. कारण काय आहे, हे मी त्यासाठी म्हणतो माझ्या पोटासाठी, कारण पोट उपाशी मरत आहे. आता ज्या विधवा भगिनी आहेत, आता इथे आपली विधवा भगिनी आहे, तिला फक्त तीन मुले, मुलींचे लग्न झालेले आहेत, मग तिने आता कोणाच्या आश्रयाला जावे? हं? आपल्याकडे म्हण आहे, जावायच्या दारात किती पडून राहणार आहे? हं? याचा विचार सर्व करावा, शासनाने करावे. मला इथे कोणाला विरोध करायचा नाही, विरोध फक्त करायचा आहे. अहो, इतर कारखाने पंधरा पंधरा वीस वीस वर्ष पण पडतायत तरी त्याची
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.